कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि करा पुन्हा एकदा झाल्यासारखा प्रकार पेण शहरापासून हकेच्या अंतरावर असलेल्या हद्दीत एक सुटकेस सापडली आहे या सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे मुंबई गोवा महामार्गाचे चुनाभट्टी ब्रिज पासून पुढे थोड्या अंतरावरती दुर्शेत गावाकडे जात असताना कुजल्यासारखा वास येत होता काही स्थानिक ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून आजूबाजूला पाहणी केली असता रोडच्या पट्टीला लागून असलेल्या खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेच बॅग आढळली आहे सुटकेस बॅग मध्ये एक अनोळखी तरुणीचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचे दिसून आले अंदाजे चार ते पाच दिवसांपूर्वी या अनोळखी तरुणीची हत्या करून तिला बॅग मध्ये भरून या ठिकाणी आणून टाकलेल्या अंदाज वर्तवण्यात येत आहे यामुळे परिसरात प्रचंड खळबळ माजले असून या प्रकरणाचे गुढ उकळण्याचे मोठे आव्हान पेण पोलिसांसमोर उभे ठाकले आहे दशरथ रामदास राहणार राणार दुर्शेत सरपंच मी अ सदर दुर्शेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनावटी इथे सलग दोन तीन दिवस मुलीला सिक्युरिटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुर्शेत फाटा येते सलग तीन चार दिवस घेऊन जात होतो परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना चुनाबट्टीच्या शंभर मीटर अंतरावर नंतर चौथ्या पाचश्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळं मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडे दहाच्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माझी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर अं दुर्शेत रस्त्याच्या साईट पट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं साडेत चा टायमिंग असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहोचलो सोबत गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या त्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर अं आम आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला टेंकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर थोडीशी चैन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनच आलं की त्या बॅगेमध्ये अ केसांचा गठ्ठा दिसत होता त्याच्या नंतर मग त्या केसांवरती एक चाप लावलेला सुद्धा दिसत होता त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते मृतप्रेत हे महिलेच असल्याचं आढळून आले आज दूरशेत गावातील सरपंच दशरथ यांनी सकाळी दहा साडेजा समोर मला माहिती दिली की दूरशेत फाटा येथे नदी किनारे बाळगंगा नदी किनारी एका सुटकेस मधून दुर्गंधीचा वास येतोय त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली आम्ही तात्काळ स्टाफ घटनास्थळी गेलो होतो त्यानंतर आम्ही ती बॅग पडताळणी केली बॅगेची चेन वगैरे ओपन केली तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस ते चाळीस वेगळ्यातील महिला जातीचा एक प्रेत मिळून आले ते कुदलेला अवस्थेत होते जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील म्हणून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे हो सगळं प्राचारण करण्यात आले त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे तपास पथक परिषदेच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत